नमस्कार. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याने लताबाईंच्या पाठीवर गुंड पाठवलेले असतात. लताबाई देवासमोर उभं राहून म्हणत असतात, माझ्या आणि माझ्या मुलीची गळाभेट होऊ देत, बाकी मला काही नको. तेवढ्यात मात्र ते गुंड पाठीकडून बोलतात, म्हातारी अगं एवढी काय घाई लागले, आम्ही करतो ना तुझी गळाभेट, कशाला घाबरतेस, तुझ्या लेकीशीच गळाभेट पाहिजे ना, नक्की होईल. तेव्हा मात्र लताबाई खूपच घाबरलेल्या असतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. त्या खूपच हादरलेल्या असतात. त्यावेळेला लताबाई म्हणतात, पुरे, आता विषयच समाप्त. कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता तुमच्याशी पंगा घ्यायचा नाहीये. तुम्ही आताच्या आता इथून निघून जा, का तुम्ही माझ्या जीवावर उठलाय? तेव्हा लगेच मोठ्याने ते गुंड बोलतात, आम्हाला सुद्धा हौस नाहीये, पण तुला कशाला जिवंत राहायला पाहिजे? हे बघ, आमच्या मॅडमनी सांगितलंय म्हटल्यावरती सांगितलंय म्हटल्यावरती मी तुला तुडवणार म्हणजे तुडवणारच आणि तुझा जीव घेणार. तेवढ्यात मात्र त्यातला एक गुंड स्वतःच्या हातामध्ये सुरा घेतो आणि लताबाईंवर धावत जाणार. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आणि जानकी आलेले असतात. ऋषिकेश आणि जानकीने शेवटी त्यांना त्यांची लायकी दाखवलेलीच असते. शेवटी त्यांनी करून दाखवलेलं असतं की हो, आता सर्व काही ठीक आहे. लताबाईंना त्यांनी त्या गुंडांपासून सोडवलेलं असतं, पण ऋषिकेशनी मात्र त्या गुंडांना चांगलंच तुडवलेलं असतं. त्यामुळे लताबाई खूपच खुश असतात. जानकीला बघून लताबाई खूपच हैराण होतात. त्या जानकीला बोलतात, जानकी जानकी खरं सांगू का, खूपच बरं वाटतंय तुला बघितल्यानंतर. खूप भीती वाटत होती जानकी, असं वाटत होतं की नाही संपलं सर्व, आता काय करावं तेच कळत नव्हतं. पण जानकी शेवटी देवाच्या मनात होतंच की आपली गळाभेट व्हावी. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आई, आपली गळाभेट होणार होतीच. अगं इतके वर्षांनी तू मला मिळालेस आणि मी तुला असं असं मरू देईन का? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी खरं सांगू का, मला खूप भीती वाटते. जानकी त्या ऐश्वर्याला जेव्हा कळेल की मी जिवंत आहे तेव्हा ती मला जिवंत सोडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई कशाला काळजी करतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू नको काळजी करूस. आई तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, त्या ऐश्वर्याची आता चांगलीच धुलाई होणार. त्या ऐश्वर्याला मी चांगलं फरफटत फरफटत घराबाहेर काढणार. आई तिचे दिवस भरले, आता तुला काळजी करायची गरज नाही. आणि जानकी त्या गुंडांची कॉलर पकडत त्यांना फरफटत घरामध्ये घेऊन येते आणि ती मोठ्याने हाक मारते, ऐश्वर्या ऐश्वर्या खाली ये.
तेव्हा ऐश्वर्या खाली आलेली असते आणि त्या गुंडांना बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ऐश्वर्या बोलते, काय झालं जानकी, तू मला कशाला बोलावलंस? काय गरज होती तुला मला बोलवायची? जानकी बोल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस, एवढं लक्षात ठेव. ऐश्वर्या मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हे बघ जानकी, उगाच शहाणपणा करू नकोस, मी काही केलेलं नाही, मी तुला शेवटचं सांगते. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. ऐश्वर्या तू एक नंबरची खोटारडी आहेस हे तर मला कळलं, पण एवढं नीच बोलू शकतेस हे मला माहितीच नव्हतं. ऐश्वर्या अगं स्वतःचा खोटारडेपणा कबूल कर. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या बस, काय चाललंय हे सर्व? आणि जानकी तुला कळत नाही का, ऐश्वर्या आता दोन जीवाची आहे आणि तू तिच्या बाबतीत असं करतेस? जानकी अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, मला तर तुझं वागणंच कळत नाही जानकी. जानकी स्वतःच्या मनाला विचार, तू काय वाईट वागतेस ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई प्लीज, आई तुम्हाला माहिती तरी आहे का, याच बाईने माझ्या आईला संपवायला गुंड पाठवले होते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बघितलं आई, बघितलं किती खोटं बोलते. तेवढ्यात मात्र ते गुंड बोलतात, असं काय करताय तुम्ही? अहो ऐश्वर्या मॅडम, तुमच्यामुळे आम्ही जेलमध्ये जाऊ. ऐश्वर्या मॅडम प्लीज खोटं नका बोलू. तेव्हा लगेच ऐश्वर्या त्या गुंडांजवळ जाते आणि त्यांच्या सटासट कानाखाली देत म्हणते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? तुम्ही माझ्याशी या पद्धतीने नाही बोलू शकत, लक्षात ठेवा, जरा तरी नीट विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या पुरे, अगं स्वतःचं भांड फुटायला लागलं तशी भीती वाटायला लागली का? ऐश्वर्या मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस? ऐश्वर्या तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का आई, मला तर खूप कंटाळा आलाय, कंटाळा. तुम्ही कोणीच मला समजून घेत नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, इथे तर समजून घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःला सावरायचं, नाहीतर नको ते होऊन बसेल ऐश्वर्या. तेव्हा मात्र ते गुंडांचं बोलणं ऐकून ऐश्वर्या बोलते, तुझ्या आईला तर तू बोलतेस की वाचवलंयस, कुठे आहे तुझी आई सांग ना, तू माझ्यावरती आरोप करतेस ना. तेवढ्यात लताबाई पुढे येतात आणि लताबाई ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली देत बोलतात, ऐश्वर्या खरंच तुझ्यासारखी बाई बघितली नाही मी.
ऐश्वर्या, मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झाला, माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. आई बघा ना हो, बघा तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करतायत ते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्या हे सर्व काय आहे? अगं ही गुंड तुझं नाव का घेतायत? ऐश्वर्या मला खरं खरं सांग, हे सर्व काय चालू आहे ऐश्वर्या? तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाशीही बोलायची इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला घराबाहेर फरफटत काढत असते. त्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद कर, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडचिड करत असते. ऐश्वर्या शेवटी हे सर्व काही मोठ्याने बोलते, हो मी केलं हे सर्व, मला कोणाचीही काहीही सांगण्याची गरज नाही. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या चिडते आणि तिथून जात असते. तेवढ्यात जानकी ऐश्वर्याला बोलते, घरात शिरायचं नाही हा माझ्या, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू मला फसवलंस, तू एखाद्याला मारण्याचा प्रयत्न कसा काय करू शकतेस? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर की तू काय वागलीस या गोष्टीचा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई आई प्लीज तुम्ही समजून घ्या. पण जानकी सुमित्राला चांगलंच समजवते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जानकीने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नव नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.